नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज भोगीसाठी बाजरीच्या भाकरी तीळ लावून बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. आता चुलीवर तवा ठेवून घेते. आता बाजरीचं पीठ मळायला घेते. मीठ आता पाण्यात टाकून घेते. मीठ टाकल्यावर बाजरीच्या भाकरी खमंग लागतात बघा. मीठ नाही टाकल्यावर चवदार लागत नाही, म्हणून आपल्याला पाण्यात मीठ टाकून घ्यायचे. आता पीठ मळायला घेतलंय. आता चांगलं आपल्याला पीठ मळून घ्यायचं, म्हणजे भाकर मस्त येते. आपल्याला बाजरीची भाकरी पातळ करायची. पातळ केली म्हणजे जरा चवदार लागतात बाजरीच्या भाकरी. असं दोन हाताने पीठ मळून घ्यायचं. आता पीठ चांगलं मळून घेतलंय. आता ह्या असा उंडा करून घेते. थोडंसं पाणी लावायचं म्हणजे असा उंडा बनवायचा. आता पीठ काटवटीत घेतलंय. आता अशी चांगली थापून घ्यायची भाकर मस्त. हे असे दोन हाताने थापून घ्यायची, गोल पातळ. हे असे गोल गरगरीत असे फिरून मस्त भाकर भाजून पातळ घ्यायची थापून सनी. आता भाकरीला तीळ लावून घेते वरनं. आपल्याला दुईकून बी तीळ लावून घ्यायचे भाकरीला. तिळाचा मान असतो बघा, बाजरीच्या भाकरीला तीळ लावून भाकरी करावं लागतात भोगीसाठी. आता भाकर तव्यावर टाकून घेते. आता वरनं पण आपल्याला तीळ लावायचे त्याला, दोन्ही अंगाने तीळ लावून. असं चौकून पाणी फिरलं म्हणजे चौकून तीळ लागतं. आता भाकर पचली चांगली, उलटून घेते. आता ते पचूस तर हे का दुसरी भाकर घेतली मळायला.
भाकर आता हाराला लावायची ते. हाराला भाजल्यावर भाकरी खमंग लागतात बघा, चवदार भाकर लागते चुलीच्या हाराला लावल्यावर. असे फिरून भाजायचे चौकून. बघा किती मस्त भाकर भाजली बघा, कडक लाल जरद भाकर भाजली चांगली. अशा भाकरी खमंग लागतात बघा चुलीच्या.
पहिली भाकर काय एवढी फुगली नाही बघा, तव्याला चिटाकली होती ना, तवा लय तापला नव्हता.
बघा आता भाकरी सगळ्या फुगायला लागल्या. भाकर फुगल्यावर जरा कडक येतात बघा भाकरी. पापुडा येतो, पापुडा आल्यावर खमंग लागतात भाकरी.
हो का आता चौकून भाजली भाकर.
काढून घेते. बघा किती मस्त भाकरी झाल्यात बघा, पातळ पापडा आला भाकरीला, लाल भाजल्या. ह्या झाल्या आपल्या तीळ लावून भोगीच्या भाकरी तयार. कोणा कोणाला आवडल्या असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.